आंदोलनासाठी सत्तेत नसताना तिथं झोपले, जे स्पर्धा विद्या स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी त्यांच्यावर डब्यात जेवले, मग जेव्हा सत्ता आली तेव्हा पळून गेले. हे पळून जाणारी माणसं इथे येऊन खोटं बोलत असतील तर मी माझंच पत्र फडणवीस साहेबांना देऊन तिथं काय शहानिशा करून जे योग्य ती कारवाई करावी असं मी पत्र त्या ठिकाणी देतो. आम्ही कोणालाही घाबरत नाही, आम्ही खरारी खरी मराठी माणसं आहोत, आम्ही आम्ही लढणारी माणसं आहोत. सर, हा विषय शहानिशा करावी असं मी पत्र घेऊन आलेलो आहे. फडणवीस साहेब आणि सरकार करेल. कोर्टात तो विषय गेलाय का, कोर्टाने काय निकाल दिलाय ते कोर्ट त्या ठिकाणी आपल्याला सांगेलच. तर सरकारकडनं तिथं कारवाई झाल्यानंतर आणि शहानिशा झाल्यानंतर ते सांगतील काय काय परिस्थिती आहे.
दादा, वर्ली हिट अँड रन मामले में क्या कहना है?
वर्ली हिट एंड रन मामले में जिस व्यक्ति ने गाड़ी चलाई थी उस व्यक्ति को अड़तालीस आवर्स टू पचास आवर्स जानबूझ के टाइम सरकार के माध्यम से वहां पे दिया गया, क्योंकि सत्ता में जो नेता है उसके वो कार्यकर्ता या पदाधिकारी थे. अभी अड़तालीस आवर्स क्यों दिया गया? उनके खून में से अल्कोहल हो, ड्रग्स हो, वो दिखना नहीं चाहिए. मतलब आगे जाके वो नशे के धुन में उन्होंने एक्सीडेंट किया, वो कलम वहां से निकल जाएगा. और दूसरी बात, एकनाथ शिंदे साहब ने वहां पे जो आ, उनका पद है वो चार दिन के बाद वो पद निकाला, लेकिन वो पार्टी में अभी भी है. अभी ऐसी वो परिस्थिति होगी तो मुझे लगता है कि एकनाथ शिंदे साहब भी उसको सपोर्ट कर रहे, वो गलत चीज है. उस व्यक्ति को न्याय मिलना चाहिए. लेकिन ये जो सिस्टम है दो हज़ार चौदह के आगे से, वो सिस्टम कहा तो भी करप्ट हुई है. सिर्फ पावरफुल लोग हो या सत्ता में जो लोग हैं या पैसे वाले लोग हैं, उनको ये सिस्टम सपोर्ट करते हैं, ऐसा हम सबका कहना है.
गोपीचंद पडळकरांनी तुमच्यावरती आरोप केलाय की पवारां
आता बोललो मी एवढंच म्हणेल, त्या खोलात खूप काही गेलो नाही, कारण अनेक असे सामान्य लोकांचे विषय ते महत्वाचे आहेत. पण सामान्य कुटुंबातले अनेक लोक, अनेक मुलं मुली त्या ठिकाणी प्रामाणिकपणे अभ्यास करतात आणि I S अधिकारी बनावं, अजून काहीतरी बनावं, अधिकारी लोकांची सेवा करता यावी अशासाठी प्रयत्न करतात. त्यांचं त्या ठिकाणी खूप प्रयत्न करून सुद्धा सिलेक्शन होत नाही. या ताईंचं सिलेक्शन कसं झालं, वेगळ्या कोट्यातून झालं का, त्यात काय चुकीच्या गोष्टी घडल्यात का, ती अख्खी फाईल सरकारकडे आहे. सरकारने त्याची शहानिशा करावी आणि योग्य ती कारवाई करावी असं मला वाटतं.
दादा, आता एम एम आर डी एला परवानगी मिळालेली आहे आणि त्यांना पालघरमध्ये आपले प्रकल्प उभे करण्यासाठी, त्याच्यामुळे कुठेतरी स्थानिकांमधून आता एक चिंता व्यक्त केली जात आहे.
पुढे
पालघर आणि रायगड एम एम आर डी एला परवानगी मिळालेली आहे, त्यांचे जे येणारे जे प्रोजेक्ट असतील ते फक्त त्यांच्या लोकांच्या करू शकत नाही.
काय झालंय?
पण स्थानिकांनी याला याच्याबद्दल चिंता व्यक्त केलेली आहे की आमच्या जमिनी आणि या सगळ्या.
नाही, कुठलाही प्रोजेक्ट करत असताना स्थानिक लोकांना विश्वासात घेणं अतिशय महत्वाचं आहे आणि तुम्ही स्थानिक लोकांना विश्वासात न घेता तिथे एखादी गोष्ट जर सुरू करणार असाल ते योग्य नाही. आणि स्थानिक लोकांना तुम्ही आश्वासित केलं की इथं पोल्युशन होणार नाही, नाहीतर तुमच्या ज्या जमिनी घेतल्या जात आहेत त्याचा मोबदला योग्य पद्धतीने तुम्हाला दिला जाईल, नाहीतर त्यातलं काही डेव्हलप्ड एरिया हा तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांना तिथं नाहीतर त्यांच्या मुलांना हा दिला जाईल छोटासा व्यवसाय करण्यासाठी. एवढं जर तुम्ही पटवू शकला तर तिथं विरोध होणार नाही. पण सरकार लोकांना पटवण्यासाठी कुठेतरी कमी पडते असं आमचं त्या ठिकाणी मत आहे. आता हे M M R D A, M S I D C जे आहेत त्याच्यात तर मोठा भ्रष्टाचार चालूच आहे. आता एम I D सीच्या बाबतीत सुद्धा गेल्या दोन वर्षामध्ये आम्हाला असं कळतंय पस्तीस हजार कोटी रुपये चं टेंडर हे एम I D C त्या ठिकाणी काढलं गेलं. आता एम I D सीचं काम काय, तर डेव्हलपमेंट हे काम आहे, कंपन्या याव्यात हे काम आहे. आता तुम्ही तुमच्याकडे असणारा पैसा सगळ्याच जर कन्स्ट्रक्शन मध्ये त्या ठिकाणी खर्च करणार असाल तर हे कितपत योग्य आहे. आता त्याच्यात खोलात आम्ही गेलो नाही की त्याच्यामध्ये जे टेंडर काढलं गेलं ते पीडब्ल्यू डीच्या रेट प्रमाणे काढलं गेलं का एम I D सीच्या रेट प्रमाणे काढलं गेलं, ते मायनस मध्ये आहे का प्लस मध्ये आहे, प्लस मध्ये असेल तर पंचवीस टक्क्याच्या पुढे आहे, तीस टक्क्याच्या पुढे आहे, तर हे सगळं अजून खोलात जायची जरूरत आहे. पण मग एम I D C कडे सुद्धा जरासं खोलात जाऊन त्याचा अभ्यास आपल्याला करावा लागेल, सत्तेचा गैरवापर तिथं केला गेला आहे का.